Hi, good morning. Hi, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता आहे कुठे? आत्ता आम्ही पोहोच आहे रत्नागिरीमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही फक्त ट्रॅव्हलिंग केलं आणि गर्दी होती. कन्फर्म तिकीट तर काढलीच नव्हती, कन्फर्म नव्हती. त्याच्यानंतर म्हणजे अचानक ठरला प्लॅन, त्याच्यामुळे आम्ही निघालो. तर आता सकाळी मस्त फ्रेश झाली, आंघोळ झाली, नाश्ता तुम्हाला दाखवते. ते आप्पे आणि चटणी. मंगेश इथे बसलेत. ओ, happy anniversary.
Hi, good morning. Good morning everyone.
तर आता ते नाश्ता करतायत. तर इथून पुढे तुमच्यासोबत मी जी जर्नी आहे, कुठे कुठे जाणार आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आज आहे लग्नाचा वाढदिवस, म्हणजे आज आहे ॲनिव्हर्सरी, त्याच्यामुळे आम्ही बाहेर आलो आहे. तर आता आम्ही रेडी होऊन चाललो. कुठे ग?
Ganpatipule.
Ganpatipule. Anniversary celebration with family.
चला, तर जसं मी तुम्हाला बोललेलो.
आणि ही गाडी बुक केलेली आहे. तर आता याच्यामध्ये बसून सगळेजण जाणार. तर इथे गाडी करून आता आम्ही निघालो. तुम्हाला बोलली मी की गणपतीपुळ्याला निघालो आम्ही, पण गणपतीपुळ्याला निघण्या अगोदरच आम्ही इथे जयगडला जाणार आहे. तर जयगडला व्हिजिट करणार, त्यानंतर जयगड पूर्ण किल्ला तो मी तुमच्यासोबत एक्सप्लोअर करणार आणि त्यानंतर मग आम्ही जाणार आहे गणपतीपुळ्याला. तर जयगडचा हा वेगळा व्हिडिओ असणार, गणपतीपुळ्याचा वेगळा व्हिडिओ असणार. आणि जेव्हा ॲनिव्हर्सरी असते ना आमची, तर तेव्हा आम्ही बाहेर जाण्यापेक्षा, म्हणजे बाहेर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा जास्तीत जास्त गड किल्ले किंवा मंदिर अशी व्हिजिट करतो. तर ते तिकडून निघाल्यानंतर म्हणजे कधी ट्रॅव्हलिंग कधी केलं नाही ना फोर व्हीलरने, तर त्याआधीच म्हणजे कसं सकाळी नाश्ता करून निघालो होतं, मळमळत होतं, म्हणून मग इथे बीच होतं त्याच्या बाजूला जरा थांबलो. त्यानंतर आम्ही आता जातो जयगडला. थोडंसं इथे 10 मिनटं थांबतो. नाही येऊन पोचलो आहे आता जयगडला. जयगडचा किल्ला मी तुमच्यासोबत आता एक्सप्लोअर करते. तर ॲनिव्हर्सरीला आम्ही असं कुठे जास्त बाहेर जात नाही ना हो, जास्त तर जास्त देवदर्शनच असतं.
देवदर्शन आणि आज पण आम्ही करणार देवदर्शन, पण ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार.
तर ते तुमच्यासोबत मी पुढे व्हिडिओ तसे शेअर करेन. हां,
आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जयगड दाखवतो आम्ही, जो रत्नागिरीपासून अप्रॉक्स 35-36 किलोमीटरच्या आसपास आहे. तर आता तुम्ही बघा पुढे आम्ही काय काय सांगतो.
इथे सगळं जयगडची माहिती दिलेली आहे, इन्फॉर्मेशन.
आतमध्ये एंट्री केली,
आणि हे बघा, हा इथे आतमध्ये अशी एंट्री केल्यानंतर हे असे मोठे बुरुज आहेत इथे. तर इथून आतमधून एंट्री. आणि आमची परी इकडे फोटो पण काढते.
ते दरवाजा आहे तो ते सुरक्षित दरवाजाचं बांधकाम असतं किल्ल्याचं, त्या पद्धतीनेच दरवाजा बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून म्हणजे
शत्रू सहजासहजी आतमध्ये घुसू नये यासाठी.
दरवाजा तोडू नये त्या पद्धतीने केलेलं आहे.
आणि इकडे आमच्या मुलांचं फोटो सेशन चालू आहे.
हे तुम्हाला नंतर दाखवतो, बोल इथे दाखव.
आणि हा जो मेन एंट्रन्स आहे. आणि कधी गडावरती तुम्ही काय कुरकुरे किंवा पाण्याच्या बॉटल जरी घेऊन गेला असेल तर ते तुम्ही तुमच्यासोबत घेऊन येऊन परत डस्टबिनमध्ये टाका.
आपल्या गडाला स्वच्छ ठेवा.
हां,
मेन
येस.
शिपायांसाठी नंतर बोलू, दाखवायचं
गड किल्ले स्वच्छ ठेवा.
दाखवायचं नंतर बोलायचं, दाखवत चल.
आपली संस्कृती आपला अभिमान.
पण आधी वरती जायचं की असं फिरून येऊ? खाली खाली फिरून येऊ, मग आपण तटबंदी बघू.
आधी आधी फिरून येऊया. हां, आधी फिरूया खाली. हां, आधी खाली बघू आपण.
पहिला आपण खालचा परिसर बघू.
इथे आपण पहिल्यांदा जाऊ.
दारुगोळा आणि धान्य साठा ते ठेवायचं. दारुगोळा
अच्छा, दारुगोळा आणि धान्य साठा इकडून पण आहे एक,
खूप मोठा असा आहे,
खूप मोठा आहे. तुम्हाला दाखवते मी, तिकडे उभी राहते ना, मी तुम्हाला दाखवते. हा इथून इथेपर्यंत आहे आणि हा इथून आहे बघा, खूप पुढेपर्यंत आहे. अशी इथे आपल्याकडे गेला काय म्हणतात माहिती आहे का, खोरणा खोरणा बोलायची, म्हणजे असं काहीतरी वस्तू ठेवायला आपण असं पण ठेवू शकतो. <laughs> हा, आतमध्ये गार आहे, चिऱ्याचं बांधकाम आहे
थोडस चिऱ्याचं बांधकाम केलं, डागडुजी केली असं बोला,
हे. हा, म्हणजे हे आता म्हणजे पुनर्रचना केलेली आहे त्याच्या, म्हणजे काहीतरी हा
डागडुजी केलेली आहे किल्ल्याची. आणि थोडंसं तुटलेलं होतं,
रिनोव्हेशन म्हणजे.
थोडंसं डागडुजी केलेली आहे, चांगलं काम केलेलं आहे. आपण आता वरती जाऊ तटबंदीला,
तर आपण ना आता वरती जाऊया.
किल्ल्याची तटबंदी बघूया. बोलायचं बोला असं
हां, किल्ल्याची तटबंदी, स्टेप्स.
एवढी तुझ्या बघतोच किल्ल्याच्या.
तर आपण आता इथे वरती चढून आलो. तर इथे तुम्ही बघितलात, हा आता आम्ही बुरुजावरती उभे. हा आहे बुरुज.
आणि ही आहे तटबंदी. आणि हा जो तुम्हाला गॅप दिसतोय तर हा म्हणजे शत्रू सैनिक इकडे हल्ला करू नये, जेणेकरून पटकन वरती चढू नये, म्हणजे तटबंदीवरती चढू नये, त्यासाठी इथे पहिल्यांदा पाणी मग म्हणजे मगरी बिगरी सोडत असतील तेव्हा. तर हे असं आहे. आणि म्हणजे लगेच वरती चढू नये तटबंदीवरती आणि शत्रू हल्ला करू नये यासाठी असं दिलेलं आहे. आणि कसं खोल आहे जास्त, म्हणजे संरक्षणासाठी हे इथे म्हणजे थोडा जो गॅप दिसतोय ना तो संरक्षणासाठी गॅप आहे. आणि हा मस्त पुढून असा हा किल्ला दिसतोय.
हे आता ही पूर्ण किल्ल्याची तटबंदी आहे. इथून बघा अशी इथं असं जायचं आहे आपल्याला आणि असं इथे पूर्ण असं गोल फिरून आपल्याला जावं लागणार आहे. तर ही पूर्ण चहूबाजूला तटबंदी आहे. तो तिथे मोठासा झेंडा लावलेला आहे स्वराज्याचा, तो पण आपण पाहूयात. आणि मध्ये काही पॅलेस वगैरे आहेत राजांचे किंवा धान्यसाठ्याचे आहे, ते काही कोसळलेले वास्तू आहेत, पण आपण पाहूया, एक्सप्लोर करूया. जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं आम्ही दाखवू. आणि तटबंदी आता बघू. तर संरक्षणासाठी खूप चांगलं काम केलेलं आहे किल्ल्यावरती. जसं आपण बघितलं, तटबंदी बघितली, त्याच्यावरती 3-4 सैन्य असे तोफ घेऊन किंवा असे बंदूक घेऊन असे बसू शकतात. परत जे जुन्या काळामध्ये एक वैशिष्ट्य असं बांधकाम असायचं, म्हणजे किल्ल्याच्या बाजूला असं खोदून ठेवणं, ज्यात पाणी किंवा मगर वगैरे सोडून संरक्षणासाठी, म्हणजे डायरेक्ट सैन्य जे येतं ते डायरेक्ट किल्ल्यावर
जे इकडे तुम्हाला मगाशी मी दरी दाखवली आतल्या साईडला, तर ती हां डायरेक्ट किल्ल्यावरती शत्रू म्हणजे चढू शकत नाही.
डायरेक्ट किल्ल्यावर चढू शकत नाही असं.
तर त्याच्यामुळे बहुतेक असं म्हणजे पहिल्या वेळी की म्हणजे मगर सोडल्या असतील पाण्यामध्ये, जास्त करून शत्रू पटकन हल्ला करू शकत नाहीत, आले तर तिथे पडतील.
हा एक बुरुज आहे दुसरा किल्ल्यात, हा एक बुरुज आहे तशाच प्रकारचा.
हा एक बुरुज आहे इथे.
इथे ही जागा आम्हाला वाटतं की पहिरा देण्यासाठी वगैरे असेल सैन्यासाठी, सैन्य उभे राहू शकते या जागेत. आपली मंडळी आहेत बघा तिथे,
सगळे पुढे गेलेत आणि आपण तुमच्यासोबत पूर्ण जो किल्ला आहे,
सगळी मंडळी आहेत पुढे आपली. आणि सपना, ही फुलं कसली आहे ती आता मस्त बहरलेली दिसते यावेळी,
ह्याला ना चाफ्याची फुलं बोलतात, ती गावाला असतात.
छान आहे.
म्हणजे तो वेगळा चाफा असतो, तो जो वासाचा असतो ना वेगळा येल्लोवाला, तो वेगळा असतो.
सुगंधी चाफा वेगळा,
हां, तर तो वेगळा असतो आणि हा वेगळा आहे.
छान फुले आहेत, पण झाड खूप जुनं दिसतंय, माहिती नाही किती वर्ष झाली असतील झाडाला, पण खूप छान दिसतंय ते.
आणि हा इथे एक बुरुज आहे बघा.
अजून एक बुरुज आहे.
आणि इथून तुम्हाला दाखवते किती खोल आहे, म्हणजे खालून एका साईडून जी तटबंदी आहे त्याच्या खाली बघा तुम्ही इथे, मला वाटतं
आणि आपण ज्यावेळी एंटर केला किल्ल्यावरती, तुम्ही बघितलं त्याचा विशेष हा सागर दुर्ग आहे, त्याच्या बाजूला सागर आहे, पूर्ण पूर्ण सागर आहे, म्हणजे समुद्र आहे, त्याला सागर दुर्ग बोलतात.
समुद्र आहे बघा पूर्ण.
म्हणजे पूर्ण सागरामध्ये नाही, पण दोन बाजूनी सागराने वेढलेलं आहे, तीन बाजूनी ऑलमोस्ट, आणि दोन बाजूनी आपण बोलू शकतो, दोन बाजूनी सागर आणि दोन बाजूनी किल्ल्याला जमीन लागते.
सागर दुर्ग याला बोलू शकतो आपण. पुढे ना
हे जे खाली तुम्हाला म्हणजे तटबंदीच्याच बाजूला इकडे खाली किती तरी किती खोल असेल?
आता खाली कमीत कमी हे 18 ते 20 फूट आहे खाली. खाली जे डीप आहे ते म्हणजे सैन्य 18 ते 20 फूट उंचीवर उभं राहतं. परत तुम्ही इथे बघाल तर ही 5 फुटाची भिंत आहे, 4.5 ते 5 फुटाची. जर म्हणजे इथून सैन्य जरी उभं राहिले तर समोरचं बघू शकतात, पण खालच्या लवकर दिसणार. आणि त्यांनी चरी पण मारलेली आहे किल्ल्याच्या खाली, त्यामुळे सहसा सैन्य कोणी इथं हमला करू शकत नाही.
आणि बाजूलाच असा मस्त असं समुद्र आहे, त्याच्यामुळे जास्त गरम म्हणजे अशी गरमी पण नाही वाटत आहे, कारण की समुद्राच्या लाटांचा म्हणजे थंडगार असं वातावरण आहे. हा इथे एक आहे बुरुज.
इथे हे पण तुम्ही बघाल बुरुजाच्या बाजूला असे हे जे पाडलेले आहेत ना, हे त्यावेळी पण सुरक्षेसाठी म्हणजे बंदूकचा मारा करण्यासाठी वगैरे इथून हे बनवले जात होते, जेणेकरून सैन्य लपून बंदुकीने मारा करू शकतो शत्रूवर.
आपण ना हे आता इथे कोणीतरी रॅपर ठेवलेलं आहे, तर आपण खाली घेऊन जाऊया.
आपण आपले किल्ले स्वच्छ ठेवले पाहिजेत स्वराज्याचे.
संत्रेवाडी.
ते पण असं गेले होते बघ तिकडनं होते.
अहो ती बघा तिथे शिडी आहे ती काय उतरायला तिथे ती बघा.
कुठे
आता इथून उतरू शकतो आपण, पण बघूया आपण उतरू शकतो.
इथे तर तुम्ही आम्ही उतरू शकतो, पण लेडीज साठी थोडंसं कठीण वाटतंय.
काय नाही कठीण, आपण उतरूया ना, करूया करूया.
तर काय करायचं, प्रयत्न करायचा आहे का?
डर के आगे जीते.
सपना बोलते प्रयत्न करायचा आहे, तर आपण एक एक करून जाऊ.
हा बघूया ना.
चिराग तू जाणार आहे सुरुवातीला, तू लास्टला जाणार, मग मी थोडा प्रयत्न करतो आधी.
हम्म हम्म अरे आरामात उतरा.
हात टेकून, हात टेकून, पाय हे काय, हात टेकवायचे.
मंथन थांब, तू
नंतर तू थांब.
थांब जरा, पापा खाली उतरू देत, मग तुला हात देतील.
आपण थोडंसं डेंजरस असं इथून ये, इथून ती कुठं होत खालीच थांब तू,
कोशिश करणं के कोशिश. हा बघा चिराग पण उतरतोय आणि चिराग
गडबड करू नको, ये
तिची मम्मीने का बसून बघत होता, स्नॅप पाठवलेला.
खाली बस, खाली बस, त्याच्यावर बस,
सगळे आता हळूहळू उतरतायत.
बस इथे पाय टेकव खाली, थांब,
सांगा पनवेल ना या.
एक हात दे,
आरामात आरामात. सोनू सोनू
नाही जमत तर मागून या, काय नाही, मागून जवळच शिडी.
सोडा तुम्ही मला. अरे नको बाळा, मंथन ओव्हर कॉन्फिडन्स.
थांब गपरा, शांत बस, बस उतर हरू. आता तू तिथून खाली जा.
बाई बघूया तरी उतरून जाऊ.
हा तिथे खाली हात टेकवायचा, हात लाव, धडधड धड जाशील खाली.
हळू
जमणार असं नाही, जमणार असं नाही.
नीट धर हा.
चल खाली बाबू तू. आता सपना उतरते, सपनाला मी थोडासा हात देतो.
मी उतरली थोडा.
आज आमची अॅनिव्हर्सरी आहे, तर आम्ही अॅनिव्हर्सरीला दरवर्षी फिरायला जातो. तुम्हाला सपनाने सांगितल्याप्रमाणे जपून तिला न्यायला पाहिजे.
मम्मी पाय बघ आधी.
दगडावर एक पाय ठेवा आणि खालच्या दगडावर एक.
हळूहळू.
हात दे
हा
पाय.
हा तेव्हा तिथे पाय ठेवलास की काय नाही वाटत. हा
हा बस.
या हात द्या, तो हात द्या. इथे पाय ठेवा या दगडावर. हा, जाऊ आता.
नीट नीट.
का तू चालू ठेव व्हिडिओ.
चालूच आहे. अरे अरे अरे.
हळूहळू हळूहळू.
घट्ट पाय लाव, बस, धावा नको.
ये तू.
ही बॅग घ्या, चला मी येतो.
तू चल खाली, मी घेतो, देतो तुला हे घे.
ओय.
आता पप्पा आले की.
इथे ना शेड्या होत्या, तर त्या आता कशा हे झाल्यात म्हणजे खराब झाल्यात. तर त्याच्यामुळे ते जे दगड मध्ये मध्ये आहे तर त्याच्यावरूनच आम्ही आता खाली उतरलो. एक एक असे सगळे खाली उतरलो. खूप थोडंसं जरासं म्हणजे मध्ये मध्ये असे दगड आहेत तर पाय घसरू शकतो, पण आम्ही एकमेकाचा आधार घेत सगळेजण खाली उतरलो.
हे बघा, आता आम्ही इथून उतरलो तर ती तटबंदी कशी जुनी असल्यामुळे थोडी कोसळलेली आहे. तर इकडून पुढून थोडं दुसरीकडे जाण्यासाठी रस्ता आहे, म्हणजे बुरुजावरती जाण्यासाठी, म्हणजे तटबंदीवरती जाण्यासाठी रस्ता आहे इथे. आणि वडाचं झाड बघ किती मस्त ना, शांत वाटते ना हो दादा,
गार वाटते वडाच्या झाडाखाली.
गार वाटतंय पण.
आणि इथे बघा तुम्ही त्यांचे जे पाय आहेत, रूट्स कशाने तयार झालेले आहेत, तर त्यांच्या ज्या फांद्या आहेत इथे लटकण्यासाठी वेली येतात ह्या त्याच्यावरती.
हे बघ, ए परी, ह्याचे ना हे न्यायचे केसाला लावायला.
आता इथे एक आपण फोटो काढूया सपना.
काढूया काढूया.
तर सगळ्यांनी उभे राहा.
हा एक बुरुज आहे इथे.
इकडे बघ, इथे टोपी अशी बाहेर आहे.
इथून शत्रू सैन्यावरती हल्ला करायला. हे बघा, हा पूर्ण असा व्ह्यू आहे इकडे. शत्रू सैनिक तुमका दिसतात काय गो?
काय बघत समुद्रात?
दिसत
समुद्र आहे इथून मस्त छान समुद्र दिसतोय. हवा खूप येते बाहेर.
बाळा, इकडे बघ.
आणि हा जो तुम्हाला आता मी दाखवला, आपण आता बुरुजावरून एका बुरुजावरून खाली आलो आणि ही तटबंदी आहे. तटबंदीच्याच बाजूला हा इथे एक होल दिसतोय. तर असं म्हणजे जी मशाल पेटवली जायची पहिली, तर ती ठेवण्यासाठी याचा उपयोग करायचे. तर आता आपण पुढे जाऊया. आपल्याला अजून खूप भरपूर मोठा आहे हा किल्ला, खूप एक्सप्लोअर करायचा आहे तुमच्यासोबत.
खाली जागा आहे, पण आपल्याला आता पूर्ण हा गड एक्सप्लोअर करायचा आहे.
हे धान्य कोठार आहे हो. आपण मग सुरुवातीला जो बघितला तो दारुगोळा कोठार होता, धान्य कोठार आहे ते.
हा हा दारुगोळा कोठार आपण नंतर खाली जाऊन बघू.
मला तरी असं वाटतंय ना, अॅनिव्हर्सरीला म्हणजे कुठे पण म्हणजे काय सेलिब्रेशन करायचं असेल तर जास्तीत जास्त आपण असं काहीतरी गड किल्ले किंवा मंदिर असं एक्सप्लोअर केलं पाहिजे.
मंदिर.
म्हणजे
पुढे जाऊ नको.
हा बघा,
नजर ठेवण्यासाठी काहीतरी बांधलेलं आहे, तुम्ही बघाल इथे, इथे विंडो या साईडला,
काहीतरी बांधलेलं आहे.
थांबा तुम्हाला तर ते तिकडून दाखवतील. हे घ्या,
भाई पुढे नको जाऊ बाळा.
ते बघा विंडो आहे इथे. ते बघा आतमध्ये उभे राहून कोणी लक्ष ठेवू शकतं समुद्रावरती. समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी हे बुरुज बनवलेलं आहे इथे. उंच असं आहे म्हणजे लांब लांबपर्यंत नजर जाऊ शकते. आता इथे बघा काही लोकांनी हे जे नक्षीकाम केलेलं आहे ते करता कामा नये. तुम्ही काळजी घ्या आपल्या गड किल्ल्यांची सर्वांनीच.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवराय,
धर्मवीर संभाजी महाराज की
जय. आता छोटासा बघा शिवभक्त आहे मंथन,
बोल
त्यांनी बघा कशा घोषणा दिलेल्या आहेत. असं तुम्हाला गर्व असला पाहिजे. आणि इथे जरा जवळच इथे फॅक्टरी आहे JSWची, हे बघा.
इकडे इकडे या.
आणि इथून बघा कसं बंदर पण त्यांनी बांधलेलं आहे. आणि इथे काय आम्हाला समजलं नाही काय आहे ते.
हो, ही नेरलाची झाडा, ही नेरलाचीच नाही वहिनी,
पान काळी गेलं.
सपना सांगता ही नेरलाची झाडं.
तोरणाची काय, तोरणांची. हा तोरणा का हे येतात, फुलं येतात.
समुद्रावरून शत्रू कोण येतोय का, समुद्रावरून शत्रू कोण लांबून येतोय का इथून बघू शकत होते. तुम्हाला मी बाहेरच्या साईडने दाखवलं इथे असं इथे बघा नजर ठेवण्यासाठी आहे शत्रूवर, किंवा आपली जी काही बोटी असतील, आपल्या जर बोटी असतील त्यांच्यावरही नजर ठेवता येते. आता ह्याच्यावरती आपण जे उभे आहे बघा, ही तटबंदी नसून इथे धान्य कोटर आहे खाली, ह्याच्या हे छत आहे पूर्ण त्याचं.
खाली धान्य कोठार आहे. हा, अशी इकडून जाताना सिंधुदुर्ग किल्ल्याचा फिलिंग येतोय ना हो दादा, हे असं साईडून जाताना सिंधुदुर्ग किल्ले पण मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता तिकडचा, तो कोणी बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आपल्या चॅनलवरती.
हो, कडे कडे जाताना
लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये.
हां,
अरे
रायगडला जायचंय.
मंथनला नाही आहे आहे.
तिकडून आहे का उतरायला? हा एक बुरुज, आता खाली उतरतो आम्ही. अरे बाबा, झपत नाही अवयामान.
समुद्र आहे.
जाईल.
अथांग समुद्र.
अथांग समुद्र. आणि हा आपला स्वराज्याचा झेंडा.
मध्ये बेट सारखं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की वीर माता जिजाऊचा
जय. जय शिवाजी. जय शिवराय. जय. विजय असो.
बुरुज आहे तिकडे. आणि हे बघा इथे आता खाली उतरतो, कारण की पूर्ण किल्ला असा एक्सप्लोअर करून झालेला आहे. आता इथे एक मंदिर आहे, तर त्याची पुनर्रचना चालू झालेली आहे. आणि इथे दीपस्तंभ पण आहे, त्याच्यानंतर तुळस पण आहे. तर आपण तिकडे जाऊन थोडं दर्शन घेऊया आणि नंतर मग आपण एक्झिट करूया, म्हणजे पुढच्या. तर आता इथे जातो. ओ वहिनी, हे कनेरीचं झाड आहे ना? नाही, कनेरीचं नाही, कनेरीचं नाही आहे ते, पण येल्लो कसलं तरी कनेरीची हे असतात ना. नाही हो, कनेरीची ती येल्लो पिंक असतात ना. ही बघा इथे हा इथे ना तुळस आहे.
गणपती महाराजांचं मंदिर आहे इथे.
त्याच्यानंतर हे इथे दीपस्तंभ आहे आणि इथे आपल्या बाप्पांचं मंदिर आहे. तर त्याची पुनर्रचना आता चालू झाली आहे. तर आता आपण जाऊन इथे दर्शन घेऊया. चौकटीचं काम चालू झालेलं आहे, चौकटीचं काम चालू आहे इथे. तर गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन मग आपण
प्रत्येक गडावर जसं मंदिर असतं त्या पद्धतीने ह्या गडावरही मंदिर आहे आणि ते पण एकदम सेंटरला आहे किल्ल्याच्या. आता दर्शन घेत आहेत सर्व आपली मंडळी,
भाविक मंडळी.
कुठेही गेलात तर मंदिर असणारच किल्ल्यावरती, तुम्ही नक्की दर्शन घ्या. इथे गणपतीचं मंदिर आहे, गणपती महाराज आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की उंदीर मामा आहे बघा इथे छोटेसे मस्त गणपतीच दाखवाय.
मोरया मोरया जय.
उंदीर मामा आहे तिथे आणि इथे आपले गणपती बाप्पा.
खालीपर्यंत फक्त.
जयगड हा जलदुर्ग असून त्याची उंची समुद्र सपाटीपासून 200 फूट एवढी आहे. हा किल्ला भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीत असून सदर किल्ल्यास शासनाने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. पुराण काळातील संगमेश्वर येथून शास्त्री नदीमधून समुद्रमार्गे होणारा व्यवहार, जलवाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी आणि शत्रूपासून संरक्षणाहेतू या किल्ल्याची बांधणी जयगड खाडीच्या मुखावर करण्यात आली. जयगड हा किल्ला सुमारे 13व्या शतकात शिलाहार कालखंडात राजा भोज याने उभारला असावा असे संदर्भीय माहितीवरून दिसून येते. 16व्या शतकात संगमेश्वरातील नायकांचा अंमल किल्ल्यावर बराच काळ होता. 16व्या शतकाच्या अखेरीस विजापूरचा आदिलशहाने किल्ला ताब्यात घेण्याची यशस्वी प्रयत्न केला. इसवी सन 1661 सालची राजापूर मोहीम छत्रपती शिवाजी महाराजांनी आखली. त्यावेळी त्यांनी संगमेश्वर परिसरातील अनेक ठिकाणे ताब्यात घेतली होती. तेव्हाच जयगड आणि विजयगड चौसाळ हे किल्ले ताब्यात घेतले असावेत, कारण कवी परमानंद कृत श्री शिवभारत काव्यात 1661 मध्ये या परिसरातील प्रांत ताब्यात घेतल्याचा उल्लेख आहे. त्यानंतर महाराजांनी जगजुटीने आदेश दिल्याचे संदर्भ उपलब्ध आहेत. 17व्या शतकात अखेरी पासून ते 18व्या शतकाच्या सुरुवातीलाच काही कालखंड जयगड किल्ला मराठा आरमान प्रमुख सरखेल कान्होजी आग्रे यांच्या अंमलाखाली होता. पेशवेकालीन ऐतिहासिक संदर्भानुसार जयगड किल्ल्याची नोंद खालीलप्रमाणे दिलेली आहे. म्हणजे ही सगळी जी माहिती दिलेली आहे, काय काय जणांनी आता इथे हा बघा असा मूर्खपणा करून ठेवलेला आहे, इथे फाटून ठेवलेला आहे सगळं. तर आपण ही 3 मजली इमारतच्याच बाजूला इथे एक विहीर आहे, तर ती तुम्हाला दाखवते. तेव्हाच्या काळी इथे म्हणजे पाण्याचा साठा इथूनच, म्हणजे सगळ्या पाणी पुरवठा इथूनच व्हायचा. तर ही अशी विहीर आहे आणि खूप खोल आहे आतमध्ये, कमीत कमी भरपूर म्हणजे खूपच हां खूप खोल आहे ती विहीर.
ही कमीत कमी 50 ते 60 फूट खाली आहे.
तर असा होता हा जयगड. तर तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलाच तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.